नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण KGF या चित्रपटातील रॉकीच्या चाचेंच्या भूमिकेतून प्रसिद्धीस आलेला अभिनेता हरीश रॉय यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. तसेच KGFच्या शूटिंग दरम्यानही ते कर्करोगाशी लढा देत होते. विशेष म्हणजे त्यावेळी या आजारामुळे त्यांना मानेला सूज आली होती. ती लपवण्यासाठी त्यांनी दाढी वाढवून लुक बदललेला होता. हरीश रॉय यांना थायरॉईड कर्करोग झाला होता. हा कॅन्सर त्यांच्या पोटापर्यंत पसरला. यामुळे ते खूप कमजोर आणि बारीक झाले होते. यांच्या पोटात पाणी भरलेले, त्यामुळे त्यांचे पोट फुगत होते. त्यामुळे त्यांनी सिनेविश्वातून काही काळ ब्रेकसुद्धा घेतला होता. त्यानंतर ते KGF 2 या चित्रपटामध्ये झळकले होते. त्यानंतर उपचार सुरू होते, मात्र डॉक्टरांना सुद्धा अपयश आले आणि त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने असंख्य चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून हरीश रॉय या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.